नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, ट्रॅक्टर आणलेला आहे. ट्रॅक्टर आपण नाही घेतलेला, ट्रॅक्टर मित्रांनी घेतला आहे आणि तो आता आलेला आहे पेढे घेऊन आणि ट्रॅक्टर दाखवायला घेऊन आला आहे. मस्त आहे ट्रॅक्टर. एव्हा पूजा वगैरे केली, हे घेऊन आलं आहे. टायर चिखल्याने भरलेले आहे. तर रस्त्याने आता थोडासा पाऊस चालू होता, भरले असतील. पण मस्त ट्रॅक्टर आहे. 2000 काहीतरी 21 मॉडेल आहे याचा, 4 वर्ष जुना आहे. चांगलं आहे, कमी वापर आहे. टायर वगैरे चांगले आहेत, मशीन पण चांगले आहे, कुठं लीक नाही काय नाही. पूजा केली आणि डायरेक्ट घेऊन आलं आहे मला दाखवायला. ट्रॅक्टरमध्ये मला काही जास्त माहिती नाही आहे, कारण मी कधी ट्रॅक्टर चालवत नाही. कधीतरी वाटलं तर एखाद्या वेळेस चालवतो, पण अशी फारशी आपल्याला काही जास्त ट्रॅक्टरमधली माहिती नाही आहे की काय असतं कसं असतं. आता आणलं आहे त्याने दाखवायला, तर पाहूया कसं आहे काय आहे, कुठं काही प्रॉब्लेम आहे का नाही. पण दिसायला तर चांगला दिसतोय, पण आपण फक्त आता बाहेरूनच पाहतोय. पण मेन असतं ते कुठलीही वस्तू घेताना तिचं मशीन कसं आहे काय आहे ते फार महत्त्वाचं असतं. आता मशीनमधलं काही जास्त नॉलेज आहे नाही आपल्याला, त्याच्यामुळं मी काही चालू करून पाहिला नाही, फक्त बाहेरून पाहतोय. बाहेरून एकदम मस्त आहे, कुठं क्रॅच नाही काय नाही, कमी वापरलेला आहे. ज्यांचा कोणाचा असेल त्यांनी पण व्यवस्थित वापर केलेला आहे ट्रॅक्टरचा. भारी दिसतोय, काही अडचण नाही. आपल्याला एवढीच माहिती, याच्या व्यतिरिक्त काही ट्रॅक्टरची मी तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. तर आता आलोय गोदावरी नदीवर, आपल्या नदीला आलेला आहे पूर. 2 दिवस नाशिकमध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे आहे ना, नांदूर मधमेश्वरवरून 15,000 क्युसेकने पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त पाणी आलं आहे. बघा, खालची जो छोटा पूल आहे, फडची म्हणतो आपण त्याला, तिला पाणी लागतंय. त्याच्यामुळं आता मोटरीकडं पण जावं लागणार आहे. त्याच्यामुळं अगोदर आहे ना पुलावरती आलो गावामध्ये, आणि इथे येऊन पाण्याचा अंदाज येऊन जातो. मग इथं जर पाणी मंदिराच्या आसपास असलं नाही समोरच्या, तर मग एवढं काही जास्त पाणी राहत नाही आमच्या साईडला. त्याच्यामुळे मग इथं पाहायला आलो की पूर किती आहे, नेमकं पाणी किती आहे. भरपूर पाणी आहे. इथं आपली श्रीराम सृष्टी उभारलेली आहे चासनळी गावामध्ये, खूप सुंदर आहे पाहण्यासारखं, नदीच्या कडेलाच आहे आणि पाणी भरपूर आहे. बघा, दोन्ही थड्या पाणी फुल चालू आहे नदीला.
आज गणपती बाप्पांचं विसर्जन पण आहे. तर नदीच्या काठावर हे बघा, ठिकठिकाणी गणपती विसर्जन चालू आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताय. पाणी भरपूर असल्यामुळे ना भारी वाटतं गावामध्ये. गणपती बाप्पांचं विसर्जनाला खूप मजा येते. आमचं विसर्जन आम्ही बाप्पांचं सकाळीच केलं होतं, कारण आज सुट्टी होती, त्याच्या मग पूर्ण दिवस आराम राहतो. इथं आपली डॉमिनर उभी आहे, तिला पण बरेच दिवस झालं काढलं नाही ना. आता जवळपास महिन्यापासून उभीच होती, तर आज वेळ होता, आणलं बाहेर फिरायला तिला आपण माझ्यासोबत. हे बघा, आता इथं पण गणेश बाप्पांचं विसर्जन चालू आहे. भारी वाटतं ना, निसर्गरम्य वातावरण आहे, सुंदर परिसर एकदम. नदीचं पाणी असं छान खळखळ वाहत आहे. तर मित्रांनो, चला आता तुम्ही गोदावरीचं पाणी पहा, किती मस्त असा पूर आलेला आहे, भारी वाटतंय. इथं आपली डॉमिनर उभी आहे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.